Hi, good morning guys.
किती स्पीडनी पाणी आहे बघा.
हे आज आपल्या इथे रत्नागिरी संगमेश्वरमध्ये
गाईज,
केवढा मोठा पूर आलाय बघा.
जबरदस्त पाऊस पडतोय.
हे फर्स्ट टाइम असं पाणी भरलं आहे.
काही लोकांची पायपाची बंडल वाहून आली.
लोकांची शेती बुडली. जबरदस्त. एक तासात पाऊस आलाय, एक तासात पाणी भरलंय. असं जबरदस्त आहे. किती स्पीडनी पाणी जाते बघा.
संगमेश्वर, रत्नागिरी.
व्हिडिओ लास्टपर्यंत बघा.
अजूनही पाऊस कमी नाही.
कोणाची आहेत पायपाची बंडल वाहून आले.
हे बघा, पूर्ण शेतामध्ये पाणी गेलंय.
6 ते 7 आहेत. या वरती हायवे टच आहे पाणी. हा मुंबई गोवा हायवे. या समोरच्या नदीतून 6 ते 7 बंडल पायपाची वाहून आले.
किती पाणी आलंय बघा. पूर्ण वरपासून या घरांमध्ये पाणी जायला थोडंच राहिलं.
हे बघा, इथून घर आहेत, या घरांना पाणी लागलं इथं. अजून अजून अर्धा तास पाऊस लागला, त्यांची घरं पूर्ण बुडून जाणार.
एकदम थोडंच राहिलंय ते पण त्यांच्या घराला टेकलंय पाणी.
याच्या पाठीमागे मार्केट आहे, संगमेश्वर मार्केट.
फुल पाणी झालंय.
हे इथून ब्रिजचं काम चालू आहे, नवीन ब्रिज, 4 लाईन हायवे.
Good morning guys.
हे आपल्या संगमेश्वर रेल्वे स्टेशनच्या खाली.
पाणी का
अजून अर्धा अर्धा फूट पाणी वर चढलं तर हायवेला पाणी येणार आहे. ही शास्त्री नदी, या नदीला शिंदे आंबेरीपासून पाणी येत आहे.
एवढ्या स्पीड आहे.
हे बघा किती राहिले बघा. अर्धा फूट पाणी चढलं तर वरती हायवेला पाणी येणार आहे. फुल स्पीड पाणी आहे. एक तासात पाणी भरलं, एक तासात. हे आपलं रेल्वे स्टेशन
हो.
संगमेश्वर. हे आपली संगमेश्वर बाजारपेठ, मार्केटचा पूल. इथून खाली मार्केट भरतंय. मार्केटमध्ये पूर्ण पाणी शिरलं. हे बघा किती घराला पाणी लागलंय. हे बघा, हे मार्केटमध्ये पूर्ण पाणी भरलं. हे आमच्या घराच्या इथून पाणी आलेलं. किती स्पीडने पाणी येते बघा बघा. आमच्या घराच्या समोरच आहे. पूर्ण रस्ता धुपून आलाय खाली.
हे आमच्या पाय वाटेतून पाणी जाते. हे बघा, जेवढ्या स्पीडनी पाऊस पडला तेवढ्या स्पीडनी पाऊस पाणी धावतंय. खूप डेंजर परिस्थिती आहे.